पुणे जिल्ह्यामध्ये असणाऱ्या तळेगाव दाभाडे येथे एका शाळेसमोरच किरकोळ वादामधून एका तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून त्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. तळेगाव दाभाडे शहरातील सरस्वती विद्यालयासमोर ही धक्कादायक घटना घडली आहे. आर्यन शंकर बेडेकर वय एकोणीस असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. या घटनेमध्ये मयत झालेला आर्यन बेडेकर याच्यावर त्याच्याच ओळखीच्या असणाऱ्या शिवराज कोळी, संतोष कोळी तसेच आशिष लोखंडे आणि पोळ्या लोखंडे या तरुणांनी हल्ला केलेला होता. भर दिवसा घडलेल्या या जीवघेण्या हल्ल्यामुळे मात्र तळेगाव दाभाडे हादरलेलं होतं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आर्यन बेडेकर आणि संशयित आरोपींमध्ये किरकोळ गोष्टींवरून वाद झालेला होता. त्याचाच राग मनामध्ये धरून या संशयित आरोपींनी आर्यन बेडेकर यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये आर्यनच्या चेहऱ्याला तसेच डोक्याला गंभीर दुखापत होऊन यामध्ये आर्यन बेडेकर या तरुणाचा मृत्यू झालाय. हा हल्ला केल्यानंतर संशयित आरोपी मात्र पळून जाण्यामध्ये यशस्वी झाले होते. या हत्येच्या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत या हत्या प्रकरणाच्या तपासाची चक्रे आता फिरवलेली आहेत.